नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जोतिबा डोंगरावर मोठ्या भक्तिमय वातावरणात रविवारी खेट्यांची सांगता झाली. चांगभलचा गजर आणि गुलाल खोबऱ्याची उधळण झाली. शेवटच्या खेट्यामुळे श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात ज्योतिबाच्या पाचव्या खेट्याने सांगता झाली. कोल्हापूर ते जोतिबा डोंगर असा पायी प्रवासाने माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून दर रविवारी ज्योतिबाचे दर्शन घेतले जाते. सोळा फेब्रुवारीपासून खेटे सुरू झाले होते. चौथ्या खेट्याला सांगता झाली. सुमारे अडीच लाखाहून अधिक भाविक रविवारी शेवटचा खेटा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यावेळी लाखो भाविक ज्योतिबाच्या डोंगरावर दाखल झाले होते. कोल्हापूर, वडणगे, निगवे, कुशिरे, गायमुख मार्गे ज्योतिबा मंदिरात भाविक चालत आले. ज्योतिबा डोंगराच्या पायवाटा भाविकांच्या गर्दीने फुलून गेल्या होत्या. चांगभलच्या गजराने डोंगरघाट आणि मंदिर परिसर दुमदुमून गेला. रविवारी रात्रीपासूनच मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होती. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कोडोलीचे पोलीस निरीक्षक कैलाश कोडक, मनोज कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात होता. रविवारी पहाटे चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडले. सकाळी अकरा वाजता धुपारती सोहळा पार पडला. या सोहळ्यात घोडे, उंट, वाजंत्री, पुजारी, गावकरी सहभागी झाले होते. चौथ्या खेट्यानिमित्त श्री ज्योतिबाची सरदारी स्वरूपातील अलंकारिक खडीपूजा बांधण्यात आली होती. ज्योतिबाचा शेवटचा खेटा असल्याने महाराष्ट्र कर्नाटकातून अडीच लाखाहून अधिक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला असल्याचे ज्योतिबा देवस्थानचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांनी सांगितले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.